पोलादपूर येथे दिव्यांगांच्या मोजमाप शिबिराला उदंड प्रतिसाद. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रशासकांनीही केले उत्तम आयोजन. खासदार तटकरे यांच्या हस्ते लवकरच होणार दिव्यांगांना साहित्य वाटप. पोलादपूर तालुका पंचायत समिती कार्यालयाच्या प्रांगणासह बॅरिस्टर नाथ पैलवान सभागृहामध्ये दिव्यांगांसाठीच्या मोजमाप शिबिराला उदंड प्रतिसाद लाभला. याप्रसंगी महाड उपविभागीय अधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बाणापुरे आणि पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे, गटविकास अधिकारी धनंजय जगताप, सहाय्यक गटविकास अधिकारी सी बी हंबीर तसेच पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर भाग्यरेखा पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन बावडेकर तसेच या मोजमाप शिबिराचे समाज कल्याण अधिकारी साईनाथ पवार व वेखंडे, महाड येथील श्री समर्थ दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष मुबीन देशमुख व पोलादपूर शाखेचे अध्यक्ष सागर शेलार आणि दिव्यांग प्रहार संघटनेचे अहमद मुजावर तसेच दिव्यांग आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठ्या संख्येने गर्दी लाभली. याप्रसंगी मोजमाप शिबिराचे अधिकारी साईनाथ पवार यांनी रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांनी केंद्र शासनाच्या सामान्य न्याय विभागाच्या माध्यमातून अलिमको कंपनीने प्रायोजित केल्यावरून या दिव्यांगांच्या मोजमाप शिबिराचं आयोजन करण्यात आले असल्याचं सांगितले. दिव्यांगांची उत्पन्न मर्यादा बदलण्यात आल्याची माहिती देताना दिव्यांगांना लाभापासून वंचित ठेवण्याचं काम प्रशासनाकडे होऊ नये यासाठी दाखल्यामध्ये तहसीलदारांनी केवळ दिव्यांग योजनेच्या लाभासाठी असा उल्लेख केल्यास लाभ मिळू शकणार आहे. दिव्यांगांचे यू डी आय डी हे ऑनलाईन प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लवकरच पुन्हा शिबिर घेण्याची आवश्यकता असल्याचं यावेळी साईनाथ पवार यांनी सांगितलंय.
माझ्या जमलेल्या सर्व दिव्यांग बंधू भगिनी आणि व्यासपीठावरील सर्व अधिकारी वर्ग,
यावेळी रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते लवकरच दिव्यांगांना साहित्य वाटप करण्यात येणार असल्याची माहितीही साईनाथ पवार यांनी दिली आहे.
आज आपण ज्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत की खरोखर आपल्या रायगड जिल्ह्याचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेबांच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभाग भारत सरकारच्या
याप्रसंगी दिव्यांगांची रक्त तपासणी, हातापायांचे मोजमाप, हाडं, कान व डोळ्यांची तपासणी आदींसाठी तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक उपस्थित होते.
योजनेतून आपल्या या दिव्यांग बांधवांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी ज्या कृत्रिम अवयवाची आवश्यकता असते ते कृत्रिम अवयव पुरवण्यासाठी अलिम्को कंपनीच्या माध्यमातून आज आपण इथे मेजर सगळ्या लोकांना मेजर मॉब शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
यावेळी अपंगत्वाचे यू डी I D दाखले पोलादपूर तालुक्यातील बहुतांशी अपंगांकडे नसल्याचं निदर्शनास आल्याने त्यासाठी वेगळ्या शिबिराचं आयोजन करण्याची आवश्यकता असल्याचं यावेळी शिबिराचे समाज कल्याण अधिकारी साईनाथ पवार यांनी स्पष्ट केलं. याप्रसंगी महाड प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानेश्वर बाणापुरे यांनी दिव्यांगांना मिळणाऱ्या विविध लाभांसाठी आवश्यक सरकारी कागदपत्रे आम्ही तहसील कार्यालयामार्फत तातडीने उपलब्ध करून देणार आहोत अशी माहिती दिली.
प्रामुख्याने आपल्या जिल्ह्यातील हा आजचा सहावा कार्यक्रम आहे, कारण आजचा हा पोलादपूर तालुका हा सहावा आहे. खासदार साहेबांनी आताच बोलणं झालं, आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. वास्तविक खासदार साहेबांना सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं होतं, पण अचानक त्यांना दिल्ली जावं लागलं, त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला त्यांना उपस्थित राहता आलं नाही.
यावेळी पोलादपूर तहसीलदार कपिल घोरपडे यांनी दिव्यांगांना शिबिरापर्यंत पोहोचवण्यासाठी तलाठी आणि ग्रामसेवक तसेच पंचायत समिती व तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी सहकार्याची महत्त्वपूर्ण भूमिका घेतल्याने शिबिर यशस्वी होत असल्याचं सांगितले.
परंतु या कार्यक्रमाच्या वाटपाला खासदार साहेब स्वतः आपल्याकडे उपस्थित असणार आहेत की खरोखर ज्या दिव्यांग बांधवांना आज आपण ज्या major mob शिबिरात जे साहित्य देणार आहोत की या आपल्या दिव्यांग बांधवांना आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी, आपल्या दिव्यांगत्वावर मात करण्यासाठी ज्या साहित्याची आवश्यकता असते, काही आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना ते साहित्य घेता येत नाही आणि हेच उत्तम क्वालिटीचं साहित्य खासदार साहेबांच्या माध्यमातून संकल्पनेतून आपल्या रायगड जिल्ह्यातील प्रत्येक दिव्यांगांना पोहोचवण्याचं काम गेल्या पाच सहा दिवसापासून चालू आहे.
Doctor Vikas Mehta, doctor Sanket Derwankar, doctor Ramkumar Singh, doctor Abhishek Dwivedi आणि डॉक्टर मनीष शर्मा आदी तज्ज्ञ डॉक्टरांकडून तालुक्यातील उपस्थित दोनशे एकोणीस दिव्यांगांपैकी पात्र ब्याऐंशी दिव्यांग व्यक्तींची साहित्य आणि कृत्रिम अवयव देण्यासाठी मोजमाप घेण्यात आलंय. केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयामार्फत तीन चाकी सायकल, कॅली कुबड्या, कृत्रिम हात, कृत्रिम पाय, C P chair, wheelchair, blind digital disc, मतिमंद मुलांसाठी शैक्षणिक किट, कानांचे डिजिटल श्रवण यंत्र, उच्च शिक्षण घेणाऱ्या शंभर अंध विद्यार्थ्यांसाठी स्मार्ट मोबाईल फोन, दिव्यांगत्वाचे ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त प्रमाण असणाऱ्या अस्थिव्यंग व्यक्तींना बॅटरीवर चालणारी तीन चाकी सायकल आदी उपकरणाचे वाटप करण्यासाठी येत्या महिनाभरामध्ये रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी गट विकास अधिकारी धनंजय जगताप यांनी दिली.
म्हणजे मी तुमच्याबरोबर येत असताना तुमचा प्रतिनिधी तर आहेच, पण या पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी खासदार साहेबांनी माझ्याकडे टाकून प्रत्येक ठिकाणी उभं राहून आपल्या लोकांना गैरसोय होणार नाही, अधिकारी वर्गाकडून सहकार्य घेऊन सगळ्यांपर्यंत आपला लाभ पोहोचावा याची जबाबदारी देखील साहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे. आपण देखील सर्वांना एक विनंती आहे की हा आपला कार्यक्रम हा सर्व दिव्यांगांचा कार्यक्रम आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हंबीर यांनी केले.
आपण सगळ्यांनी शांततेत हा कार्यक्रम पार पाडायचा, हा शासनाचा कार्यक्रम नाही.
व दिव्यांग तपासणी केल्यानंतर त्याच्यामध्ये जे आढळून येईल त्या अनुषंगानं जे आपल्याला केंद्र शासनाकडून जी मदत होणार आहे त्या अनुषंगानं जे निकष आहे, बाकीची जी कागदपत्राची तपासणी आहे, रेशन कार्ड आहे, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे, त्या अनुषंगानं सादर केल्यानंतर आपल्याला त्याचे लाभ भेटणार आहेत. तर असा हा आजचा जो उद्देश आहे आपला की दिव्यांगांना इकडे तिकडे जास्त फिरायला लागू नये, तुमची या ऑफिसला जा जा त्या ऑफिसला जा असं होऊ नये, म्हणून तुम्हाला एक छत्री एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध उपलब्ध करून देण्याचा हा उद्देश आहे. तर आज सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून ज्या तपासण्या आहेत, आपल्या टीम सर्व आलेले आहेत, तपासणी टीम सर्व तपासणी टीम आपल्या आलेल्या आहेत, तर सर्वांनी शांततेमध्ये या तपासणी करून घ्या. पण नंतर जो हा रिपोर्ट येईल आठ दिवसाने दहा दिवसाने, त्या रिपोर्टच्या अनुषंगानं कागदपत्र सादर केल्यानंतर जे केंद्र शासनाकडून जे आपल्याला लाभ जे साहित्य भेटणार आहे त्याचा आपल्याला लाभ भेटणार आहे. आणि याच्यामध्ये जर काही अडचण आली तर आमचे तहसीलदार आहेत, बी डी ओ साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क करून कुठले कागदपत्र नसतील, कुठल्या कुठल्या ऑफिसला तहसील ऑफिसला वगैरे जर पेंडिंग असतील तर तसे आमच्या आम्हाला निदर्शनास आणून द्यावं आणि आपण आपण यामध्ये सहकार्य करावं. Thank you.
धन्यवाद सर. आपले आपले उपविभागीय अधिकारी आदरणीय बाणापुरे साहेबांनी मोलाचा असं आपल्याला सर्वांना मार्ग.
त्यामध्ये जे आढळून येईल त्या अनुषंगानं जे आपल्याला केंद्र शासनाकडून जी मदत होणार आहे त्या अनुषंगानं जे निकष आहेत, बाकीची जी कागदपत्राची तपासणी आहे, रेशन कार्ड आहे, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे, त्या अनुषंगानं सादर केल्यानंतर आपल्याला त्याचे लाभ भेटणार आहेत. तर असा हा आजचा जो उद्देश आहे आपला की दिव्यांगांना इकडे तिकडे जास्त फिरायला लागू नये, त्यांची या ऑफिसला जा जा त्या ऑफिसला जा असं होऊ नये, म्हणून तुम्हाला एक छत्री एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध उपलब्ध करून देण्याचा हा उद्देश आहे.
तर आज सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून ज्या तपासण्या आहेत, आपल्या टीम सर्व आलेले आहेत, तपासणी टीम सर्व तपासणी टीम आपल्या आलेल्या आहेत. तर सर्वांनी शांततेमध्ये या तपासणी करून घ्याव्यात. पण नंतर जो हा रिपोर्ट येईल आठ दिवसाने दहा दिवसाने, त्या रिपोर्टच्या अनुषंगानं कागदपत्र सादर केल्यानंतर जे केंद्र शासनाकडून जे आपल्याला लाभ जे साहित्य भेटणार आहे त्याचा आपल्याला लाभ भेटणार आहे. आणि याच्यामध्ये जर काही अडचण आली.
ज्या गरजा आहेत त्या गरजा, दैनंदिन गरजा, शासनी शासकीय योजनांचा लाभ त्यांना कसा देता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत. मी आदरणीय बी डी ओ साहेबांचं अभिनंदन करेन की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे सर नियोजन केलेलं आहे. सर्व दिव्यांग बांधवांची त्यांनी यादी बनवलेली आहे. माझी विनंती आहे की या यादीमधून कोणी सुटलं असेल तर तसं आमच्या निदर्शनास आणून देण्यात यावं. तहसील कार्यालयाची टीम इथं बसलेली आहे. उत्पन्नाच्या दाखल्यांचा जो महत्त्वाचा इश्यू आहे तो इथं आपण सॉल्व्ह करतोय, त्यांना त्यांना इथं बसवलेला आहे आणि तो तात्काळ इश्यू केला जाईल आपल्याला. शासनाच्या खूप योजना आहेत ज्या तहसील कार्यालयामार्फत राबवल्या जातात, पंचायत समितीमार्फत राबवल्या जातात. ज्या योजना तहसील कार्यालयामार्फत राबवल्या जातात आणि त्यात आपल्याला काही अडचणी असतील तर तहसील कार्यालयाचा दरवाजा आपल्यासाठी नेहमीच उघडा आहे. पण आजच्या घडीला आज जो कॅम्प घेतला या कॅम्पमध्ये आपण जर निदर्शनास आणून दिलं तर त्या त्रुटी दूर करता येतील. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचा खूप यशस्वी झाला असं म्हणता येईल. माझी सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे की आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सर्व योजनांचा लाभ घेण्यात घ्यावा आणि जी तपासणी होणार आहे त्याला सकारात्मक प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज आपल्याला माहित असेल की आज आपण दिव्यांगासाठी या ठिकाणी विशेष शिबिराचं नियोजन केलेलं आहे आणि सर्व दिव्यांग बांधवांचे पोलादपूर तालुक्यातील डॉक्टर मंडळी तपासणी करून एक महिन्यानंतर साधारणतः ज्या व्यक्तीला जे जे अवयवाची गरज गरज आहे तर त्याचा वाटपाचा कार्यक्रम सुद्धा नंतर होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपल्याला एक प्रांत आदरणीय बाणापुरे साहेब, आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय घोरपडे साहेब, डॉक्टर पाटील मॅडम आपल्या आरेच्या माझे सहकारी डॉक्टर बावडेकर, वेखंडे साहेब आणि डॉक्टर आणि त्यांची सर्व टीम आणि विशेषतः माझे सर्व तलाठी बांधव, ग्रामसेवक बांधव, ग्रामपंचायत कर्मचारी बांधव या कार्यक्रमासाठी माझ्या सर्व ऑफिसच्या टीमनं ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेऊन ह्या सर्व कार्यक्रम आपल्यासाठी राबवत आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी माझे बंधू भगिनी दिव्यांग मंडळी आपण उपस्थित राहिलात या कार्यक्रमासाठी तर खरोखरच या ठिकाणी आपण एक चांगला दिवस आपला आपल्या दृष्टीनं आहे. आणि कुणीही म्हणजे कोणत्याही प्रकारचा आपला साईनाथ पवार साहेबांनी सांगितलं की हा कार्यक्रम अत्यंत शांततेने या ठिकाणी आपण पार पाडणार आहोत. आपल्याला या ठिकाणी नाश्ता वगैरे याची सर्व काही आम्ही सुविधा केलेली आहे. आता प्रत्यक्ष या ठिकाणी आपलं स्टेजवर तिथला कार्यक्रम संपला आहे. या सर्वांचे आपले पुन्हा एकदा मी मनपूर्वक आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला. आता प्रत्यक्ष तपासणी होईल. माझे दिव्यांग बांधवांना विनंती आहे की आपण पाच पाच लोकांनी आज हॉलमध्ये जावं, म्हणजे गर्दी होणार नाहीये आणि साईड बाय साईड इकडे आपली नोंदणी पण चालू आहे. ठीक आहे.
माझ्या जमलेल्या सर्व दिव्यांग बंधू भगिनी आणि व्यासपीठावरील सर्व अधिकारी वर्ग, आज आपण ज्या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत की खरोखर आपल्या रायगड जिल्ह्याचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेबांच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभाग भारत सरकारच्या योजनेतून आपल्या या दिव्यांग बांधवांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी ज्या कृत्रिम अवयवाची आवश्यकता असते ते कृत्रिम अवयव पुरवण्यासाठी अलिम्को कंपनीच्या माध्यमातून आज आपण येथे मोजमाप सगळ्या लोकांचं मेजरमाप शिबिराचं आयोजन केलेलं आहे. प्रामुख्याने आपल्या जिल्ह्यातील हा आजचा सहावा कार्यक्रम आहे, कारण आजचा हा पोलादपूर तालुका हा सहावा आहे. खासदार साहेबांनी आताच बोलणं झालं, आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. वास्तविक खासदार साहेबांना सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं होतं, पण अचानक त्यांना दिल्ली जावं लागलं, त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला त्यांना उपस्थित राहता आलं नाही. परंतु या कार्यक्रमाच्या वाटपाला खासदार साहेब स्वतः आपल्याकडे उपस्थित असणार आहेत की खरोखर ज्या दिव्यांग बांधवांना आज आपण ज्या मेजरमाप शिबिरात जे साहित्य देणार आहोत की या आपल्या दिव्यांग बांधवांना आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी, आपल्या दिव्यांगत्वावर मात करण्यासाठी ज्या साहित्याची आवश्यकता असते, काही आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना ते साहित्य घेता येत नाही आणि हेच उत्तम क्वालिटीचं साहित्य खासदार साहेबांच्या माध्यमातून संकल्पनेतून आपल्या रायगड जिल्ह्यातील प्रत्येक दिव्यांगांना पोहोचवण्याचं काम गेल्या पाच सहा दिवसापासून चालू आहे. म्हणजे मी तुमच्याबरोबर येत असताना तुमचा प्रतिनिधी तर आहेच, पण या पूर्ण जिल्ह्याची जबाबदारी खासदार साहेबांनी माझ्याकडे टाकून प्रत्येक ठिकाणी उभं राहून आपल्या लोकांना गैरसोय होणार नाही, अधिकारी वर्गाकडून सहकार्य घेऊन सगळ्यांपर्यंत आपला लाभ पोहोचावा याची जबाबदारी देखील साहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे. आपण देखील सर्व मंडळींना एक विनंती आहे की हा आपला कार्यक्रम हा सर्व दिव्यांगांचा कार्यक्रम आहे. आपण सगळ्यांनी शांततेत हा कार्यक्रम पार पाडायचा. हा शासनाचा कार्यक्रम नाही, तर हा आपल्या सगळ्यांच्या घरचा कार्यक्रम आहे, लक्षात घ्या. बऱ्याच वेळेला काय होतं, तुम्ही लोकांनी थोडासा गोंधळ केला की आमच्या प्रशासकीय जेवढं नियोजन करतो सगळं बारगळलं जातंय. त्याच्यामुळे एक प्रत्येक दिव्यांग बांधवांनी एक दक्षता घ्या, हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे. आपण प्रशासनाला सहकार्य करायचं आणि हा कार्यक्रम व्यवस्थित करायचा आहे. याच्याच माध्यमातून आज बघा, आज योग चांगला आलाय की आपल्याकडं बऱ्याच दिवस कोल्हापूरमध्ये कार्यक्रम लावायचा लावायचा, पण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले प्रशासकीय अधिकारी सर्व इथं उपस्थित आहेत. आपल्या दिव्यांग बांधवांना ज्या शासकीय योजना आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक ग्रामपंचायत दिव्यांगासाठी पाच टक्के निधी खर्च करताय, पंचायत समिती खर्च करताय, याचबरोबर जिल्हा परिषद देखील आपल्याला पाच टक्के याच्यातून वेगवेगळ्या योजना देऊन दिव्यांगांचे पुनर्वसन करत आहे. प्रामुख्याने आज प्रांत साहेब देखील आहेत आणि तहसीलदार साहेब देखील आहेत.
त्याच्यामुळे प्रत्येक दिव्यांग बांधवांनी एक दक्षता घ्या, हा कार्यक्रम आपल्यासाठी आहे. आपण प्रशासनाला सहकार्य करायचं आणि हा कार्यक्रम व्यवस्थित करायचा आहे. याच्याच माध्यमातून आज बघा, आज योग चांगला आलाय की आपल्याकडे बऱ्याच दिवस पोलादपूरमध्ये कार्यक्रम लावायचा लावायचा, पण आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले प्रशासकीय अधिकारी सर्व इथं उपस्थित आहेत. आपल्या दिव्यांग बांधवांना ज्या शासकीय योजना आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक ग्रामपंचायत दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी खर्च करतोय, पंचायत समिती खर्च करताय, याचबरोबर जिल्हा परिषद देखील आपल्याला पाच टक्के याच्यातून वेगवेगळ्या योजना देऊन दिव्यांगांचं पुनर्वसन करत आहे. प्रामुख्याने आज प्रांतसाहेब देखील आहेत आणि तहसीलदार साहेब देखील आहेत. साहेब, आपल्याला एक विनंती आहे की अजून देखील या खेडेपाड्यातील आमच्या या दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार योजना अजून मिळत नाही, कारण बऱ्याच वेळेला उत्पन्नाच्या दाखल्याची अडचण होते. आपल्याला उत्पन्नाच्या दाखल्याची मर्यादा पन्नास हजार झालेली आहे, पण अजून देखील आपल्या काही बऱ्याचशा प्रशासकीय अधिकाऱ्यांना उत्पन्नाची मर्यादा किती हेच माहीत नसल्यामुळे या लोकांना वंचित राहावं लागत आहे. एकवीस हजाराची उत्पन्नाची मर्यादा बंद होऊन आता आपल्या दिव्यांग बांधवांसाठी पन्नास हजार रुपये मर्यादा झालेली आहे. याचबरोबर या दिव्यांग बांधवांना अंत्योदय रेशन कार्ड, जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना स्वस्त धान्य मिळावं यासाठी विशेष प्राधान्य म्हणून अंत्योदय योजनेमध्ये या दिव्यांगांचा समावेश केलेला आहे. तर या कोल्हापूरमधून अजून बरेचसे लोक वारंवार माझ्याकडे तक्रारी करतायत, आपण याच्याकडे जरा लक्ष देऊन, फार कमी लोक आहेत सगळ्यात, म्हणजे आपण जर बघितलं तर रायगड जिल्ह्यामध्ये तळा आणि पोलादपूर या दोनच ठिकाणी आपल्या दिव्यांगांची संख्या फार कमी आहे. जे लोक पात्र आहेत, जे पात्र नाही त्यांना मिळणार नाही तो भाग अलग, पण जे खरोखर दिव्यांग गरजू आणि जे पात्र आहेत यांना याचा आपल्या माध्यमातून लाभ मिळावा. आज या कार्यक्रमात कुठलाही दिव्यांग बांधव वंचित राहणार नाही. फक्त या कार्यक्रमासाठी आपल्याला या अगोदर देखील सगळ्यांना सूचना दिल्या होत्या की आपल्या सर्वांकडे युडीआयडी प्रमाणपत्र म्हणजे दिव्यांगांचं जे प्रमाणपत्र आहे ते ऑनलाईन असणं आवश्यक आहे. ज्या दिव्यांग बांधवांकडे ऑनलाईन प्रमाणपत्र नसेल त्यांनी गडबड गोंधळ न करता शांत राहा. आपल्याला हा कार्यक्रम झाला म्हणजे झाला नाही, ज्यांना ज्या साहित्याची गरज लागेल त्यांनी जिल्हा परिषदकडे अर्ज करा, आपल्यालाही साहित्य मिळेल. फक्त आपल्याला ऑनलाईन प्रमाणपत्र मिळवून घेणं गरजेचं राहणार आहे. आता मगाशी हंबीरराव साहेबांनी म्हटल्याप्रमाणे तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेबांनी नियोजन करावं. आपण सिव्हिल सर्जन साहेबांना विनंती करून जी आपली काही लोक राहिलेली आहेत यांसाठी सर्टिफिकेटचा स्पेशल कॅम्प आपण कोल्हापूरमध्ये राबवू आणि या लोकांना सगळ्यांना त्याचा लाभ देऊ. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय आपल्या पवार साहेबांनी आपल्या.
योजना जो है भारत सरकार के एलिमको के तहत जो है एडीप योजना के तहत जो है ये दिव्यांगों के लिए जो है इस शिविर का आयोजन किया गया है, जिसमें सांसद जी के योगदान से ही कार्य जो है हो रहा है। जिसमें कान की मशीन है, जो जिसको सुनाई नहीं देता उसके कान की मशीन है। अंधे के लिए जो है वो सुगम केन है, साधारण केन है, ब्रेल ब्रेल किट है। ऐसे और जो बच जो अंधे बच्चे पढ़ाई कर रहे हैं उसके लिए स्मार्टफोन है। आर्थोपेडिक के लिए जो है कैलिपर है, व्हील चेयर है, ट्राईसाइकिल है, जिसको वो, वो अस्सी परसेंट के ऊपर है उसके लिए जो हाथ पैर सही है उसके लिए बैटरी वाली गाड़ी है। ये जो है सांसद जी के सहयोग से ही मिलेगा। और उसके बाद जो है कैलिपर है, इस ये सब जो है तमाम जो है ये चीज़ें जो है और सब प्रोवाइड हो रहा हो रहा है, जिसके आज जो है आज कैंप के माध्यम से जो है असेसमेंट होगा। फिर उसके बाद एक महीने दो महीने के बाद जो है सारा सामान आएगा, वो सब वितरित हो जाएगा।
आज आपण पोलादपूर तालुक्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या केंद्र शासनाच्या ईडीप योजनेअंतर्गत ऑलिम्को कंपनीकडून दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव तपासणीचा कॅम्प लावलेला आहे. या तपासणी कॅम्पमध्ये ज्या दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयवाची गरज आहे, म्हणजे उदाहरणार्थ कॅलिपर असेल, कुबडे असतील, तीन चाकी सायकल असेल, अशा ज्या दिव्यांगांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी ज्या कृत्रिम अवयवाची आवश्यकता आहे याचं मेजरमाप शिबिर आयोजित केलेलं आहे. हे मेजरमाप शिबिर आयोजित करण्यात माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेबांचा मोलाचा वाटा आहे, कारण त्यांनी ते लीड घेऊन आपल्या त्यांच्या मतदारसंघामध्ये सगळीकडे या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यातला हा सहावा कार्यक्रम आहे आजचा, हे सहावा तालुका आहे की हा कार्यक्रम होतोय. हा कार्यक्रम एकंदरीत पार पडत असताना पोलादपूर तालुका जर आपण बघितलं तर दऱ्याखोऱ्यातला तालुका आहे. फार म्हणजे लोक दूरदूर अंतरावरून आलेली आहेत, पण एकंदरीत या कॅम्पमध्ये एक उणीव भासवते की आपल्याकडे या दिव्यांग बांधवांकडं शासकीय योजना घेण्यासाठी जे यू डी I D प्रमाणपत्र लागतं ते अजून बऱ्याचशा दिव्यांगांकडे नाही आहे. ते सुद्धा आपण आजच म्हणजे याच कार्यक्रमात, साहेबांच्याच कार्यक्रमात त्याचं अनाऊन्सिंगही केलं आहे. त्या लोकांची सेपरेट नोंद करून लवकरात लवकर सिव्हिल सर्जन अलिबाग यांच्याकडून पोलादपूरमध्येच या दिव्यांग बांधवांना ऑनलाईन तपासणीचं सुद्धा आपण आयोजन करणार आहोत. खरोखर हा कार्यक्रम लावून खासदार साहेबांनी या दिव्यांग व्यक्तींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कार्यक्रमात पूर्ण तालुका प्रशासन कामाला लावलेलं आहे. तालुका प्रशासनाने खरोखर दिव्यांग बांधवांना जास्तीत जास्त कमी कसा त्रास होईल, त्यांना सुविधा कशा पुरवता येतील याबाबत अख्खा त्यांचा गव्हर्नमेंट सगळा शासकीय कार्यालयाचा स्टाफ इथं कामाला लावलेला आहे आणि स्वतः बी डी ओ प्रांत साहेब असतील, तहसीलदार असतील, स्वतः जातीने लक्ष देत आहेत. याचबरोबर काही लोकांना काही कागदपत्राची पूर्तता कमी पडत होती, पण ती जागेवर देण्याची या लोकांनी व्यवस्था केलेली आहे. खूप छान उपक्रम चालू आहे.
नमस्कार. आजच्या वस्तुस्थितीनुसार पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये प्रशासक आहेत आणि लोकप्रतिनिधी नाहीत, पण प्रशासक असल्याकारणाने आजचा कार्यक्रम हा अतिशय व्यव व्यवस्थित झालेला आहे. पण भविष्यात येत्या काही दिवसांमध्ये निवडणुका होतील आणि लोकप्रतिनिधी येतील, त्यावेळेला सुद्धा असाच कार्यक्रम त्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सुद्धा असाच कार्यक्रम होण्याची आणि दिव्यांग बांधवांना मदत होण्याची अपेक्षा मी व्यक्त करतो.